नमस्कार मंडळी, तुमच्याकडे पैसा आहे, रूप आहे, प्रसिद्धी आहे, सर्व काही आहे, तरी पण तुमच्याकडे जर मनःशांती नसेल तर या सगळ्याचा काही उपयोग आहे का? नाही ना? म्हणून आज आपण बघणार आहोत, जर तुम्हाला मनःशांती हवी असेल तर तुम्ही काय करायला हवं. तर आज तुम्हाला तुमची जन्म लग्न कुंडली उघडून बसायची अजिबात गरज नाही. याचं कारण सर्वांसाठी, अगदी सर्वांसाठी यासाठी हा एक उपाय नक्कीच आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार मन म्हणजे चंद्र. त्यामुळे जर तुमचं मन खंबीर असेल, स्ट्रॉंग असेल आणि बाह्य परिस्थिती बदलली तरी ते त्यानुसार जर बदलत नसेल तर तुम्हाला मनःशांती नक्की लाभणार आहे, बरोबर? त्यामुळे कोणाहीसाठी मनःशांतीसाठी हा एक प्रभावी उपाय आज मी सांगणार आहे, तो म्हणजे चंद्राची उपासना. तर मंडळी, चंद्राची देवता आहे शंकर, त्यामुळे चंद्राची उपासना म्हणजे शंकराची उपासना. ओम नमः शिवाय हा अगदी साधा सोपा मंत्र आहे. हा तुम्ही दिवसातनं कमीत कमी 11 वेळा म्हणा, 108 वेळा म्हणा, किंवा मग तुम्हाला सतत जर तो जपायचा असेल तरी सुद्धा मनातल्या मनात तुम्ही जपू शकता, त्याचा जप चालू ठेवू शकता. जेव्हा केव्हा तुमची मनस्थिती बिघडते, म्हणजे कधीतरी काहीतरी घडतं आणि तुम्ही अस्वस्थ असता, तेव्हा सुद्धा हा मंत्र म्हटला ना तरी सुद्धा उपयोग नक्कीच होणार आहे. तर मंडळी, मग आजचा हा व्हिडिओ एवढाच आहे का? नाही, तर अजून काही उपाय आहेत मनःशांतीसाठी. म्हणजे योग, प्राणायाम, ध्यानधारणा ह्या गोष्टी तर आहेतच. त्या व्यतिरिक्त सुद्धा एक बेसिक मन शांत नितळ असण्यासाठी काय आवश्यक आहे? मन स्वच्छ असणं आवश्यक आहे. त्यासाठी काय करायचंय, तर आपण आहे ना खूप सगळ्या व्यापात गुंतलेलो असतो. घराचं काम, स्वयंपाक किंवा मग नंतर ऑफिस, ऑफिसचं काम, ती टेन्शन्स, हे सगळं आपल्या डोक्यात नुसतं घोंगावत असतं. त्यामुळे आपलं मन आहे ना शांत राहत नाही. तर त्यासाठी आहे ना सतत आपण जे मी, मी, मला, माझं करत असतो ना, ते थोडंसं बाजूला ठेवून तुम्ही दुसऱ्यांसाठी काही करा आणि मग बघा किती आनंद मिळतो.
आणि निस्वार्थीपणे कुठल्याही फळाची अपेक्षा न करता तुम्ही दुसऱ्यासाठी कोणती गोष्ट केलीत ना, तर निश्चितच एक पॉझिटिव्ह एनर्जी येते किंवा आपण म्हणू त्याला तुम्ही पुण्याई कमावता. तर त्यामुळे तुमचं मन शांत राहायला मदत होते. असे अनेक उपाय आहेत मनःशांतीसाठी. तर मघाशी मी म्हटलं त्याप्रमाणे मेडिटेशन हा एक उत्तम उपाय आहे. तुम्ही मेडिटेशन केलं की खूप छान मनःशांती मिळते. मेडिटेशनसाठी मे बी माझा एक मेडिटेशनचा व्हिडिओ मी भवितव्यात घेऊन येईन, कारण मी बघितलं की इंग्रजीमध्ये खूप चांगले मेडिटेशन व्हिडिओ उपलब्ध आहेत, परंतु मराठीमध्ये मेडिटेशन व्हिडिओ तेवढे मला चांगले नाही आढळून आले. त्यामुळे माझा विचार आहे मेडिटेशनचा व्हिडिओ घेऊन यायचा. तुम्हाला आवडेल का मेडिटेशनचा व्हिडिओ मी घेऊन आले तर? म्हणजे त्याला म्हणतात गायडेड मेडिटेशन. म्हणजे तुम्हाला मी काही सूचना देईन, त्याप्रमाणे तुम्ही ध्यान करायचं आहे. हे अतिशय सोपं पण प्रभावी ध्यान आहे. तर मेडिटेशन तर पाहिलं, प्राणायाम हा एक उत्तम उपाय आहे तुमचं मन शांत ठेवण्यासाठी. आणि तिसरं म्हणजे हे निस्वार्थीपणे जगा, दुसऱ्यासाठी काही करा. अगदी कॉमन रूल आहे ते. बघा, तुमचं आयुष्य साधं सरळ सोपं ठेवलं ना तर मनःशांती तुम्हाला मिळणारच मिळणार आहे. म्हणजे दुसऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास देऊ नका, चोरी करू नका, खोटं बोलू नका. सगळे हेच नियम सगळीकडे लागू होतात आणि जे कठीण नाही आहेत, खरंच पाळायला सोपे आहेत. तर मंडळी, पुन्हा आपण लवकरच भेटूया दुसऱ्या एका विषयाचा व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.